भारत विरुद्ध श्रीलंका मालिका वेळापत्रक जाहीर. तर हे सामने केव्हा, कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये मालिका सुरू आहे. पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका सुरू आहे. यातील पाचवा टी ट्वेंटी सामना आज खेळवला जाणार आहे. भारत विरुद्ध श्रीलंका मालिका ही पुरुषांची मालिका नसणार आहे, तर ही महिलांची मालिका असणार आहे. महिला वर्ल्ड कप जूनमध्ये खेळवला जाणार आहे. याच्या दृष्टीने ही महिला टी ट्वेंटी मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच महिला टीमने वर्ल्ड कपवरती आपले नाव कोरलेले आहे. त्यानंतर पहिल्यांदाच महिला टीम खेळणार आहेत. यात स्मृती मानधना देखील खेळणार आहे, मालिका खेळण्यासाठी येणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. या मालिकेमध्ये पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना तेवीस डिसेंबर रोजी विशाखापट्टणम याच मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना सव्वीस डिसेंबर रोजी तिरुवनंतपुरम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा सामना अठ्ठावीस डिसेंबर रोजी ती तिरुवनंतपुरम याच मैदानावरती हा सामना खेळला जाणार आहे. पाचवा टी ट्वेंटी सामना तीस डिसेंबर रोजी तिरुवनंतपुरम याच मैदानावरती खेळला जाणार आहे. तिरुवनंतपुरम आणि विशाखापट्टणम या दोन मैदानावरती हे सर्व सामने खेळवले जाणार आहेत. तर हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहेत. तर जून दोन हजार सव्वीसमध्ये महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे. याच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारतीय महिला टीम श्रीलंका महिला टीमचा पर पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.